राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, 2024 नंतर रिटायर्ड झालेल्या पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दिवाळीपूर्वी शासनानं अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक यांचं pagar pension वाढणार आहे, कोणता तो निर्णय आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहावयास मिळतील. राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, सातव्या वेतन आयोगांतर्गत पगार घेणारे, वेतन घेणारे कर्मचारी आणि आता रिटायर्ड झालेले जे कर्मचारी आहेत, म्हणजेच पेन्शनधारक आहेत, त्यांच्यासाठी दिवाळीपूर्वीच महाराष्ट्र शासनानं अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी दिलेली आहे, कारण त्यांचा आता वेतन पगार वाढणार आहे. या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असं शासन निर्णय आपण स्क्रीनवर पाहत आहे. महाराष्ट्र शासनाचा ग्रामविकास विभागाचा 13 october 2025 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी संदर्भात केंद्रीय कर्मचाऱ्यांना वेतन सुधारणेच्या अनुषंगानं राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना 30/1/2019च्या शासन अधिसूचनेन्वये दिनांक 1 जानेवारी 2016पासून सुधारित वेतन श्रेणी विहित करण्यात आलेली आहे. आणि या अनुषंगानं सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणीच्या अनुषंगानं काही त्रुटी निदर्शनास आलेल्या होत्या आणि या त्रुटी संदर्भात जी वेतन त्रुटी निवारण समिती 2024 जी आहे ती स्थापन करण्यात आलेली होती आणि या समितीनं माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेनं ज्या शिफारशी आहेत त्या वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/7/2025 अन्वये स्वीकारण्यात आलेल्या आहेत. आणि सदर शासन निर्णयातील ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील जे शासकीय कर्मचारी आहेत, रिटायर्ड झालेले आत्ताचे कर्मचारी आहेत, त्या संवर्गांना सदर शिफारशी लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं वेतन त्रुटी निवारण समिती 2024नं सादर केलेल्या अहवालातील शिफारशी आणि त्या संदर्भात 2/7/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतलेले निर्णय ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील संवर्गांना लागू करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये जे संवर्ग आहेत ते संवर्गाची यादीसुद्धा या GRला जोडण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, त्याचबरोबर सहाय्यक गट विकास अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक तथा विस्तार अधिकारी, आरोग्य सहाय्यक तथा आरोग्य निरीक्षक, सहाय्यक परिचारिका, प्रस्ताविका, आरोग्य सेवक, लघुलेखक, लघुलेखक निम्नश्रेणी विस्तार अधिकारी, प्राथमिक शिक्षक यांच्या ज्या वेतन श्रेणीतील त्रुटी होत्या त्या आता दूर करण्यात आलेल्या आहेत. आणि या अनुषंगानं या संवर्गाकरिता समितीनं केलेल्या शिफारशीबाबतचं स्वतंत्र प्रपत्रसुद्धा या GRच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच या अंतर्गत येणारे जे वेतन त्रुटी निवारण समितीच्या त्रुटी अंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी आत्ताची आनंदाची बातमी आहे. याच्यामध्ये संवर्गाचं नाव सातव्या वेतन आयोगानुसार मंजूर सुधारित वेतन स्तर समितीनं शिफारस केलेला सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन स्तर देण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये सहाय्यक अभियंता, सहाय्यक गट विकास अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी, आरोग्य सहाय्यक तथा आरोग्य निरीक्षक, सहाय्यक परिचारिका, आरोग्य सेवक, जिल्हा परिषदेतील पदवीधर शिक्षक यांच्या वेतनश्रेणी आता बदलून त्या स्क्रीनवर आपण बघतच या संवर्गांतर्गत येणारे कर्मचारी आहेत त्यांचा आता pagar pension जे आहे ती वाढणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे, कारण या संदर्भातला शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. यांना जो लाभ आहे तो फरकासहित मिळणार आहे आणि सोबत जे रिटायर्ड कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा या वेतन श्रेणीविषयक अनुषंगानं ज्या त्रुटी होत्या त्या संदर्भातला लाभ देखील मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही होती आनंदाची बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.